नमस्कार. चला आपण एक ध्यान करूयात. छोटंसं. सरळ बसा. तुम्ही पद्मासनामध्ये, अर्ध पद्मासनामध्ये किंवा सुखासनामध्ये बसू शकता. जर तुम्ही खुर्चीवर बसला असाल ना, तर तुमचे पाय असे सरळ ठेवा, असे क्रॉस नका ठेवू. हात तुमच्या मांडीवर ठेवा, तळवे आकाशाकडे, डोळे बंद करा आणि आपल्या शरीराला रिलॅक्स होऊ द्या. कल्पना करा तुमच्या डोक्यापासून तर तुमच्या पायापर्यंत रिलॅक्सेशनची एक वेव जाते. तुमच्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाला रिलॅक्स करत डोक्यापासून पायापर्यंत तुमच्या शरीराचा प्रत्येक अवयव, प्रत्येक भाग रिलॅक्स होत आहे. तुमचं सगळं शरीर रिलॅक्स आहे आणि तुमचं मन सतर्क आहे, तुमचं मन अलर्ट आहे. कल्पना करा तुमच्या सगळीकडे प्रेम आहे, तुम्ही प्रेमाने वेढलेले आहात. कल्पना करा तुम्ही आनंदी आहात, निरोगी आहात, तुम्ही संपूर्ण आहात. तुम्हाला तुमचं आयुष्य जसं हवंय तसं हे आयुष्य आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काय हवंय त्या छोट्या छोट्या गोष्टींची कल्पना करा. आणि लक्षात घ्या की तुम्ही या सगळ्या गोष्टींना पात्र आहात, तुम्ही या सगळ्या गोष्टी डिझर्व करत आहात. आणि मग तुमच्या हृदयामधनं हे प्रेम घ्या आणि ते तुमच्या सगळ्या शरीरामध्ये सगळीकडे वाहू द्या. जोपर्यंत तुम्ही स्वतःला एका प्रेमाच्या विशाल अशा वर्तुळामध्ये बघाल, तुमचं हे प्रेम तुमच्या या रूममध्ये, तुमच्या घराकडे, घराभोवती सगळीकडे वाहू देत. आणि जेव्हा हे प्रेम तुम्ही इतरांना द्याल तेव्हा ते तुमच्याकडं कितीतरी प्रमाणामध्ये वाढून परत येणार आहे. प्रेम हे सगळ्यात मोठा हिलिंग फोर्स आहे या पृथ्वीवरचा.
तेव्हा या प्रेमाने तुमच्यातल्या सगळ्या निगेटिव्हिटीज, सगळ्या व्याधींना धुवून टाकू द्या. तुम्ही प्रेम आहात. तथास्तु. दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा, स्ट्रेच करा आणि हळूवार डोळे उघडा. धन्यवाद. मी Anant Pandit. माझ्या या छोट्याशा ध्यानामधनं तुम्हाला कसं वाटलं ते कॉमेंट करा, या व्हिडिओला लाईक करा.